नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे मस्त असा झणझणीत दोडक्याचा ठेचा. हो मंडळी, तुम्ही भरपूर प्रकारचे ठेचे खाल्ले असतील, पण हा आहे मस्त अप्रतिम असा गावरान पद्धतीचा दोडक्याचा ठेचा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन दोडके घेतलेले आहेत. याचा खूप कमी दोडका होतो म्हणून इथे मोठे मोठे तीन दोडके घेतलेले आहेत. त्याच्यावरून शिरा न काढता तसेच आपण त्याला कट करायचा आहे आणि खलबत्त्यात ठेचून घ्यायचा आहे. सो मंडळी, आपण ठेचा करणार आहोत म्हणून मी ठेचून घ्यायचं असंच बोलले. तर इथे तिन्हीच्या तिन्ही दोडके मी खलबत्त्यात घालून घेतले आहे आणि अशा पद्धतीने जाडसर ठेचून घ्यायचे आहेत. हे पहा, तीन ते चार मिनटात लगेचच ठेचून होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तर मंडळी, सर्व दोडका ठेचून झाल्यानंतर आपण ह्यातील सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी पिळायचं आहे, अजिबात पाणी ठेवायचं नाही. हे पहा अशा पद्धतीने. तर तीन दोडक्याचा इतकाच ठेचा निघाला आहे, म्हणजे एक डब्यापुरती भाजी होते, जास्त होत नाही. सो मंडळी, इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं छान तडतडलं की एक मोठा कांदा बारीक चिरून ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. सोबतच तिखटासाठी इथे मी चार ते पाच लवंगी मिरची कट करून घातलेली आहे. तुम्हाला इथे लवंगी मिरची कट करून नको असेल किंवा ठेचून हवी असेल तर ठेचूनसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. मिरची आणि कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर मंडळी, खूप सोपी भाजी आहे, काही एक्स्ट्रा मसाले नाहीत आणि कोणतेही एक्स्ट्रा तामझाम नाही. सोबतच अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. आता कांदा परतून झालेला आहे, हळद मीठ घालून झाल्यानंतर आता आपण जो ठेचलेला दोडका होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा छानपैकी कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं हाय फ्लेमवर परतायचा आहे, मिक्स के झा करून घ्यायचा आहे छानपैकी. व्यवस्थितरित्या मिक्स झालं की झाकण ठेवून मंद आचेवर दोडका असाच शिजू द्यायचा आहे. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही. म्हणूनच मंडळी पहिलेच बोलली की पाणी सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे, ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किपही करू शकता, काही हरकत नाही. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. सो मंडळी, चार ते पाच मिनटातच शिजतो दोडका, शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. मंद आचेवर शिजवायचा आहे. अधूनमधून मिक्स करायचं आहे जेणेकरून दोडका कढईला चिकटणार नाही किंवा भाजी कढईला चिकटणार नाही. तर मंडळी, तयार आहे मस्त असा चमचमीत दोडक्याचा ठेचा. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.